आज 3 ऑक्टोबर नवरात्रीचे दिवस. 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर पर्यंत घटस्थापनेसाठी दिवसभरात 2 मुहूर्त, 9 दिवसांचा सोपा उपाय आपण या ठिकाणी बघणार आहोत. गुरुवार 3 ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. यावेळी इंग्रज तारखा आणि तिथी जुळत नसल्याने अष्टमी आणि महानवमीची पूजा 11 तारखेला होणार आहे. शनिवारी 12 ऑक्टोबर रोजी दसरा साजरा होणार आहे, त्यामुळे देवपूजेसाठी पूर्ण 9 दिवस मिळतील. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटाची म्हणजेच कलश स्थापना केली जाते. यासाठी दिवसातील 2 शुभ मुहूर्त असतील. घटस्थापना मुहूर्त सकाळी 11:50 ते दुपारी 1:30 पर्यंत असेल. रोज संध्याकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे. कशामुळे केली जाते कलश स्थापना? कलशाची स्थापना करण्याचा अर्थ नवरात्रीच्या काळात ब्रह्मांडातील शक्ती तत्वाचे घट कलशात आवाहन करणे. शक्ती तत्वामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी दुर्गापूजेचा संकल्प घेऊन ईशान्य कोपऱ्यात कलश ठेवून पूजा सुरू केली जाते. नवरात्रीमध्ये स्थापित कलश नकारात्मक ऊर्जा दूर करतो, यामुळे घरात शांतता राहते. कलश हे सुख आणि समृद्धी देणारे मानले जाते. घरात ठेवलेल्या कलशामुळे भक्तिमय वातावरण निर्माण होते, त्यामुळे उपासनेत एकाग्रता वाढते. घरामध्ये आजार असल्यास नारळाचा कलश ते दूर करण्यास मदत करते. कलश हे गणेशाचे रूप मानले जाते, त्यामुळे कामातील अडथळे दूर होतात. कलश स्थापनेचा विधी: श्री गणेशाला वंदन करावे. त्यानंतर ज्या ठिकाणी कलश स्थापन करायचा आहे त्या भूमीला नमस्कार करावा. तिथे चौरंग किंवा पाट ठेवावा. लाल कापड पसरून तांदूळ ठेवून नमस्कार करावा. तांदळावर कलश ठेवावा. कलश शुद्ध पाणी आणि गंगाजलाने भरावा. नंतर त्यात चंदन, कुंकू, हळद, फुले, दुर्गा, अक्षदा, सुपारी, नाणे टाकावे. कलशाला आंबा, अशोकाची पाने लावून नारळ ठेवावा. कलश स्थापित करताना ओम नमः शिवाय नमश्य चंडिकाने या मंत्राचा उच्चार करावा. नवरात्री पूजाविधी: दररोज पूजेपूर्वी स्वतःवर गंगाजल शिंपडा, टिळा लावा आणि दिवा लावावा. दररोज प्रथम श्री गणेशाची, नंतर पार्वती, कलश आणि नंतर दुर्गा देवीची पूजा करावी. लक्ष्मी, सरस्वती आणि कालिका यांची रोज पूजा करावी. कुंकुम, तांदूळ, हळद, मेहंदी, फुले, अत्तर यासह अनेक पूजन सामग्रीने देवीची पूजा करावी. पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवावा आणि आरती झाल्यावर प्रसाद वाटावा.
आता नवरात्रीचे शास्त्र आपण समजून घेऊया. देवी भागवत आणि मार्कंडेय पुराणानुसार नवरात्रीचे 9 दिवस देवीची पूजा करण्याची आणि उपवास करण्याची परंपरा आहे. आयुर्वेदिक दृष्टिकोनातून समजून घेतल्यास त्या दिवसात हवामान बदलते, त्यामुळे पचनक्रिया बिघडते. हे व्यवस्थित राहण्यासाठी उपवासाची परंपरा सुरू करण्यात आली आहे. आपले आरोग्य सुधारण्यासाठी सर्वोत्तम वेळ शारदीय नवरात्रीला हिवाळ्याची सुरुवात होते, त्यामुळे या काळात हलका आहार घेतला जातो. या काळात पचनक्रिया सामान्य दिवसांपेक्षा मंद असते, त्यामुळे आळस जाणवतो. या कारणास्तव असे म्हटले जाते की तुम्ही नवरात्रीत उपवास करत नसले तरी तुमचे जेवण हलके असावे. आपली पचनसंस्था उपवासाने बरी होते, अन्न पचण्याची क्षमता सुधारते. हवामान बदलाचा हा मुख्य काळ आहे, त्यामुळे रोग निर्माण करणारे जीवाणू आणि जंतू अधिक सक्रिय राहतात. अशा स्थितीत नवरात्रीच्या काळात उपवासाचे महत्त्व वाढते. नवरात्री दिवस आणि रात्र समान आहे. नवीन सुरुवात आणि जुन्या समाप्तीची वेळ. नवरात्रीच्या काळात सूर्य विषुववृत्ताच्या सर्वात जवळ असतो आणि दिवस आणि रात्र समान असतात. विज्ञानाच्या भाषेत त्याला इक्विनॉक्स म्हणतात. हे वर्षातून दोनदा घडते. पहिले मार्चमध्ये, त्यानंतर 22 सप्टेंबरला, ज्याला ऑटमनल इक्विनॉक्स म्हणतात. या दिवसात सूर्यप्रकाश आणि चंद्राचा प्रकाश पृथ्वीवर समान प्रमाणात पोहोचतो. वर्षभरात जेव्हा ही खगोलीय घटना घडत असते त्याचवेळी आपण शारदीय नवरात्री साजरी करतो. शारदीय नवरात्री हिमवर्षाचा हंगाम घेऊन येतो. अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्रीमध्ये फारशी थंडी किंवा उष्णता नसते. यावेळी निसर्ग खूप अनुकूल असतो. बदलत्या आणि हवामानाचा परिणाम वैयक्तिक आणि बाहेरूनही दिसून येतो. वैयक्तिकरित्या ही वेळ ध्यान आणि साधनेची आहे, तर बाहेरील जगात या काळात उष्णता कमी होते. विज्ञानात त्याला थर्मोडायनामिक्सचा सिद्धांत म्हणतात. आपल्या ऋषीमुनींना हे माहीत होते की समभुज चक्राचे बिंदू म्हणजेच ऋतूंचे जंक्शन विश्वाच्या शक्तीचे विघटन आणि पुनर्निर्मिती दर्शवतात. हिरवे चक्र पूर्ण होणे आणि मग आपल्या मनाच्या आणि शरीराच्या छोट्याशा जगातही नवीन अंकुर फुटणे हा एक मोठा प्रकार आहे. आता काही खास देवी मंदिराविषयी जाणून घेऊया. वृंदावन काली स्वरूपात कृष्णाची पूजा केली जाते. कृष्णा कालीपीठ हे वृंदावन श्रीकृष्णाचे जन्मस्थान आहे. येथे कृष्णाच्या काळात रूपाची पूजा केली जाते. भागवत पुराणातील कथेत कृष्णाला कालीचा अवतार असे वर्णन केले आहे. ही 4 हात असलेली मूर्ती सुमारे 5 फूट उंच असून गुळगुळीत काळ्या दगडांपासून बनवलेली आहे. देवीच्या मूर्तीचा चेहरा आणि पाय कृष्णासारखे आहेत, तर वरच्या डाव्या हातात तलवार आहे आणि खालच्या हातात डोके आहे. उजवा हात आशीर्वादाच्या मुद्रेत आहे. मंदिरात वैष्णव पद्धतीनुसार देवीची पूजा केली जाते. भागवत पुराणातील कथेनुसार भगवान शिवाने पार्वतीला स्त्री रूपात अवतार घेण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा पार्वतीने सांगितले की माझे भद्रकाली रूप कृष्णाच्या रूपात अवतार घेईल, मग तू राधाच्या रूपाने अवतार घेशील. यानंतर दोघांचा जन्म वृंदावनात झाला.
तामिळनाडू येथे द्रौपदीची काली रूपात पूजा केली जाते. तमिळ भारतात महाभारतात द्रौपदी ही कालीचे रूप असल्याचा उल्लेख आहे. द्रौपदीने प्रतिज्ञा घेतली होती की ज्याने तिचा अपमान केला आहे त्याच्या रक्ताने तिचे डोके धुवून टाकेन, म्हणून दक्षिण भारतात द्रौपदीला महाकालीचा अवतार मानले जाते. येथे द्रौपदीला अम्मान म्हणतात, ज्याचा जन्म श्रीकृष्णाच्या मदतीसाठी झाला होता. कर्नाटकातील बंगळूर येथे द्रौपदी देवीची श्री धर्मरायस्वामिनी मंदिर आहे. हे मंदिर 800 वर्ष जुने आहे. असे मानले जाते की द्रौपदीचे मंदिर सैन्याने बांधले आहे. धर्मराय स्वामी म्हणजे पांडवाचे ज्येष्ठ बंधू धर्मराज युधिष्ठिर. मंदिरात 5 भावांच्या मूर्ती आहेत. नवरात्रीत येथे विशेष पूजा केली जाते. विजयवाडा. महिषासुराचा वध केल्यानंतर कनकदुर्गा प्रकट झाली. असे मानले जाते की दुर्गादेवीचे हे मंदिर स्वयंभू आहे, म्हणजे स्वतः प्रकट झाले आहे. महिषासुराचा वध केल्यावर देवी दुर्गा इंद्रकीलाच्या डोंगरावर अवतरली, तेव्हा त्यांचे स्वरूप कोमल होते. देवीचे तेज शेकडो सूर्यापेक्षा तेजस्वी होते, म्हणून या मंदिराला कनक मंदिर म्हणजे दुर्गा सुवर्ण दुर्गेचे मंदिर म्हटले जाते. श्रीराम आणि अर्जुन यांनी येथे पूजा केल्याचे मानले जाते. नवरात्रीमध्ये देवीची विविध सजावट केली जाते. पहिल्या दिवशी तिची सुवर्ण कवच अलंकाराच्या रूपात, तर दुसऱ्या दिवशी बालत्रिपुरा सुंदरी म्हणून पूजन केले जाते. तिसऱ्या दिवशी गायत्री, तर चौथ्या दिवशी ललिता ताला त्रिपुर सुंदरी म्हणून सजवण्यात येईल. पंचशीला अन्नपूर्णा षष्ठीला श्री महालक्ष्मी देवीची पूजा केली जाईल. यानंतर तिला सरस्वती, दुर्गा आणि शेवटच्या दिवशी महिषासूर मर्दिनी म्हणून सजवले जाईल. कन्याकुमारी येथे कुमारी मुलीच्या रूपात देवीची पूजा केली जाते. हिंदी महासागर, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र यांच्या संगमावर सुमारे 3000 वर्ष जुने पार्वतीच्या कुमारी रूपाचे मंदिर आहे. या मंदिरावरून कन्याकुमारी शहर हे नाव पडले. हे कन्याकुमारी अम्मान मंदिर देवीच्या 52 शक्तिपीठापैकी एक आहे. देवी सतीच्या पाठीच्या कण्यातील एक भाग येथे पडला होता असे मानले जाते. नवरात्रीच्या काळात देवीची शोभा वाढवण्यासाठी वाहने बदलली जातात. मंदिराचे पुजारी सुब्रमण्य यांच्या मते येथे देवीच्या शर्वणी शिवानी पत्नी रूपाची पूजा केली जाते. परशुरामजींनी हे मंदिर बांधले होते असे मानले जाते. एक आख्यायिका आहे की राक्षस राजा बाणासुरला फक्त एक कुमारी मुलगीच त्याचा वध करू शकेल असे वरदान मिळाले होते. नंतर देवी शक्तीने कन्याकुमारीचे रूप धारण करून त्या राक्षसाचा वध केला. बनारस. अन्नपूर्णेची 2 फुटी सोन्याची मूर्ती येथे कोणीही उपाशी झोपत नाही. बनारसच्या मा अन्नपूर्णा मंदिरात शारदीय नवरात्रीमध्ये दररोज विशेष पूजा केली जाते. मंदिराचे व्यवस्थापन काशी मिश्रा यांच्या म्हणण्यानुसार अष्टमीला माता अन्नपूर्णा मोरीच्या रूपात येथे प्रकट होते. नवरात्रीनंतर धनत्रयोदशीला सुवर्ण अन्नपूर्णेचे दरवाजे उघडतील. ही मूर्ती सुमारे 2 किलो सोन्याची आहे. धनत्रयोदशी रूप चतुर्दशी, दिवाळी आणि अन्नकूट या दिवशी ही मूर्ती वर्षातून फक्त 4 दिवस पाहता येते. असे मानले जाते की माता अन्नपूर्णाने स्वतः येथे भगवान शंकराला भोजन दिले होते. माता अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने काशीमध्ये कोणीही उपाशी झोपत नाही. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला ऐकण्यासाठी, माहिती मिळण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.